नमस्कार मित्रांनो, परत एकदा आणली ना ऑफर आज Sunday offer. iPhone 6S, iPhone 6S box pack, iPhone 5SE, iPhone 5SE box pack, एकदम ओके कंडिशन असणार आहे. बॉक्स उघडून दाखवणार आहे, तर फॉलो करा, रील बघा, पूर्ण डिटेल्स देतो. iPhone 5SE 32 GB एकदम कडक येणार. iPhone 5SE 32 GB. याच्यानंतर आपण जाऊ आयफोन 6S कडे. iPhone 6S 64 GB variant असणार आहे, एकदम ब्रँड न्यू असणार आहे. बघू शकताय, क्लीन कंडिशन, एकदम full kit, clean condition. iPhone 6S 64 GB, Google Pay, PhonePe याच्यामध्ये चालणार आहे, याच्यामध्ये चालणार आहे, ऑल वर्किंग. बघा, याच्यासोबत पण फुल किट येणार आहे, चार्जर वगैरे सगळं. iPhone 6S, 6S, iPhone 5SE, 5SE box open piece आहेत मित्रांनो, बघू शकताय. व्हिजिट करायचं तुम्हाला कुठं? Neelam Mobile Shopee, Hadapsar, Pune येथे. भाजी मंडई इथं आपलं दुकान आहे, हडपसर, भाजी मंडई, पुणे. आपला मोबाईल नंबर आहे 7038826999.